विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात लातूर येथे गेले 9 महिन्यांपासून 9 क्रमांकाच्या अतिदक्षता विभागात दाखल असलेल्या रुग्णाच्या मृत्यूनंतर रुग्णालयातून घराकडे जाण्यासाठी रुग्णवाहिका व अंत्यविधी करण्यासाठी लागणारा खर्चासोबत एक सुरक्षा रक्षक देऊन फ्रंटियर सिक्युरिटी फोर्सचे चेअरमॅन प्रवीण सोनवणे सर यांनी एक आदर्श निर्माण केला आहे. विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात एक वयस्कर आजी दररोज कुणाकडून तरी पैसे मागून आणायच्या आणि रोजच दिवस भागवायच्या. ही परिस्थिती रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी अनुभवत असताना परिस्थितीची जाणीव असणारे आणि नेहमीच सामाजिक जाणीव जपणारे, देशसेवा संपवून सेवानिवृत्त असलेले माजी सैनिक तथा फ्रंटियर सिक्युरिटी फोर्सचे चेअरमॅन प्रवीण सोनवणे सर यांनी या आजीला रुग्णालयातून घरी जाण्यासाठी रुग्णवाहिका तसेच अंत्यविधीसाठी लागणारा खर्चासोबत एक सुरक्षा रक्षक सोबत देऊन मयत रुग्णाच्या मूळ गावी 6 जून रोजी सायंकाळी रवाना केले असल्याची माहिती प्रवीण सोनवणे सर यांनी दिली. परिस्थितीमुळे सदर बातमीतील रुग्णाचे नाव व गावाचे नाव स्पष्ट करण्यात आले नाही. प्रवीण सोनवणे यांनी दाखवलेली ही तत्परता आणि सामाजिक जाण कौतुकास्पद असून त्यांनी भविष्यात अशा रुग्णांना लागेल ती मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. आम्ही गोरगरिबांना सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील, असे प्रवीण सोनवणे सर यांनी सांगितले. Republic Maharashtra News, Ahmadpur, Latur.